नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला आपण कोकणात तर आलो आहे गणपतीला, तर तुम्हाला गाव दाखवतो. पाऊस वगैरे खूप चालू आहे, तर तुम्हाला गाव दाखवतो कसं हिरवेगार झाले. चला आता गावचा टूर दाखवतो तुम्हाला. जीव पाणी भरायचे काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. गुड्डी गुड्डे, हा गुड्डे बघा, गुड्डी हंडा घेऊन, गुड्डीची मेहनत बघा. गुड्डे गुड्डे तोंड दाखव जाम तुझा. गुड्डे आहे कर, गुड्डी बाय. म्हण्या पाणी भरताना म्हणे एकच अंडा, नाव खराब कर. अ राज, मग आमची विहीर किती भरलेली आहे. पाणी कशी काढतात गावाला. पडला तर काय तुला पाठवतो.
सबस्क्राईब केलं मी.
सबस्क्राईब केलं, व्हिडिओ तर बघत नाही.
अरे व्ह्यूज पण दिसतात ना, कोण कोण बघतं ते.
मग हे बघा पाणी कसे भरतात गावाला काढण्यातून. रातची मेहनत. अशी काढणं टाकतात. इथे चालणी ठेवायची, पाणी स्वच्छ यायला. गुड्डे, हे आमची गुड्डी, गुड्डी गुड्डा, जे तुम्हाला बोलायचे ते बोला गुड्डीला. गुड्डी दोन अंडे घे, तुझा व्हिडिओ करतोय मी, आधीच सांगतोय. एक एक अंड्यात होणार नाही तुझा, एकावर एक अंडा घे.
हा कोणाचा आहे गुड्डी?
असे पाणी भरतात विहिरीवर.
ते धुवायला लागेल त्याला.
हे करा पाहिजे जीवल.
कोणाचा आहे तो?
तो अंडा ठेव.
कसा जीवलायचा मला नाही जमत.
तर तू बरणी आणशील ना एक इथं मग एखादी.
हा.
डबल हंडा. एक कलशी टाक वरती, जुनी स्टाईल.
एकदा किती घेऊन आले? चार.
कोंबड्या सोडतो बघा आपण जाऊ वरती आता. बघा सेटिंग बघा कशी सेटिंग. याला काढली, याला काढायची, आता बाहेर पडतील बघा. हा हे आपली कोंबडी तीन सध्या.
आता खायला टाकले गहू. आता आपण वरती जाणार आहोत. पावसाळ्यातून गावात कशी हिरवळ दाखवतो तुम्हाला. आणि गाव भरलंय गणपतीला. बघा आपला कासव. ए ये वरती चल, ये चल ये ए. बघा आमचा एक कासव. आपण वाडीच्या पाठच्या साईडला आलोय, दाखवतो तुम्हाला सर्व. आता गाव भरलेलं आहे पूर्ण. गणपतीला 7 दिवस, त्यानंतर पुन्हा खाली होणार पूर्ण गाव. मग मोजकीच माणसं राहणार गावामध्ये. आता कोकणात सर्व गावांची हीच परिस्थिती आहे. बघा कसं हिरवळ आहे सर्वीकडे वातावरण. पाऊस आता थांबलाय. सकाळी मी ज्यावेळी व्हिडिओ करायला सुरुवात केली त्यावेळी भरपूर होता पाऊस. नंतर बोलू पाऊस गेल्यावरती आपण जाऊ, दाखवतो तुम्हाला. बघा आता नेमकी शेती होती. हे बघा शेती, भात लावलेला आहे. हे बघा काय काय ठिकाणी आलंय भात. हे बघा कोकणातील सोनं, सुंदर असं हिरवेगार आहे भात. आता येतात काय काय ठिकाणी. बघा घराच्या पाठी कसं आवाड असतं, तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती. ते बघा आतमध्ये बाग बोलतात काही ठिकाणी, झाडं लावलेले असतात, काय वेली वगैरे आहेत. बघा इथे वांगे आहेत, वांग्याचं झाड आहे. तिकडे काकडी वगैरे लावण्यात आले, काकडे आलेच नाही अजून. हे बघा काकड्याची वेल आहे, अजून काकडी आलेच नाही. दाखवतो तुम्हाला. हे बघा सुपारीची झाडं आहेत, ते भेंडी लावण्यात आली. पावसाळ्यात अशी भेंडीची झाडं वगैरे काकडी वगैरे लावतात गावामध्ये, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडे पण भेंडी आहे, बघा याच्यावरती भेंडा आले. तुम्हाला काकडी दाखवतो आता. या साईडला काकडी बघितली मी, ती दाखवतो तुम्हाला. त्याच्या आधी पडवल शिराल्याचे वेल आहेत, ते पण दाखवतो. याल याल तुम्ही याल. काकडी चोरू की हा शिराला लाईक करा, सबस्क्राईब करा. पडवल हे बघा एका ठिकाणी आहे पडवल, शिराला, तिकडे काकडी. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. हे बघा इकडे आतमध्ये पण काकड्यांचा वेल आहे, तिथे सर्वात मोठी काकडी आहे. हे बघा गावामध्ये स्पेशल आहे काकडी. पावसाळ्याच्या दिवसात तुम्हाला काकडी, भेंडी आणि खूप प्रकारच्या वेली दिसतात, ते तुम्हाला दाखवलो मी. पडवल शिराला, ते बघा काकडी सर्वात मोठी, छोट्या छोट्या पण काकड्या आहेत. हे बघा छोटी काकडी.
हा पूर्ण बाग आहे, याला आवाड बोलतात कोकणामध्ये. वा सुपारीच्या बाग आहेत आणि वेळी वगैरे लावण्यात आले. हा स्पायडर दाखवतो तुम्हाला केवढा मोठा आहे. हे बघा स्पायडर केवढा आहे. हा बघा दिसतो ब्लॅक स्पायडर आहे, पूर्ण झाला आहे. त्याच्या साईडला शेती गेले, याला पूर्ण भात आले. इथं भरपूर प्रमाणात भात आले आणि झाड आहेत मस्त. गणपतीला फुले वगैरे कामाला येतात म्हणून घराच्या समोर लावलेले असतात झाडं कोकणात. जास्वंदीचं झाड आहे, ते पूजा आहेत, त्याचा पण व्हिडिओ टाकणार आपण. हे बघा सुंदर असे फुलं आहेत. सुपारीचे झाड, सुपारी लागले, हिरवे आहेत. हे बघा इकडे पण सुपारी आहेत, एकच पिकली. हे बघा चड्डी चड्डी गँग इथे बसले. चड्डी गँगचा मेंबर आलाय. कोंबडी कोंबडी नाग्या, हा वर्षातून 6 वर्षातून आलाय एकदा. हा बा पुजारी. वाजले किती, 12:30 झाले तरी अजून पूजा नाही गणपतीची. आलशीपणा किती आहे बघ, आलशीपणा किती आहे आमच्या गावात. पप्पी तुला काय बोलायचं काकाबद्दल तुझ्या? ए बाबा डोसा आयटम बनवलेला आहे. नाग्या दाखव डोसा, दाखव इकडे येऊन. एवढा तरी आलंच पण दाखवू नको. बघा आल्याचा फायदा झालाय, नाग्यासाठी स्पेशल डोसा आहे. डोसा आयटम. तुमच्या नित्याचा बिझनेस भेंड्यांचा. बघ किती भेंडी आहेत,
उठा काय झोपले?
भेंडीच भेंडी आहेत. हे वारक्या, हे बघा हे भेंडी, सोबतच भेंडी फुले आहेत. चोरणार तुझी भेंडी मी, सर्व घेऊन जातोच. का किती भेंडी आहेत घराच्या साईडलाच, भेंडीच भेंडी आलेत. इकडे पण वेल लावण्यात आले, पण थोडा सुकलाय पाऊस जास्त पडल्यामुळे. शिराळ्याचा वेल आहे या, आतमध्ये थोडे आले शिराले छोटे. त्याच्या घराच्या साईडला पण पूर्ण भात लावण्यात आलाय. आमच्याकडे भात आणि नाचणी दोनच प्रकारची शेती होती, जास्त करून भातच. समोर केवढी तुळस आहे, तुळशीचे वृंदावन. बघा, अशी तुळस पाहिजे प्रत्येक घरासमोर असतेच कोकणात. इथे खूपच मोठे आहे बघा.
दुसऱ्या आवाडा जातोय आपण, तिकडे बघूया काय काय लावलेलं आहे सर्वीकडे. हे बघा, ही पानं आहेत, याच्या आपण वड्या केल्या जातात. जशा आपण आलू वड्या वगैरे करतात तशा या पानांमध्ये टाकून पण वड्या केल्या जातात. बघा इकडे आहेत केली वगैरे लावण्यात आले आहेत. बघा नारळ आहेत, नारळ पण भरपूर आहेत. बघा या झाडावरती पण नारळ आहेत. बघा बघा छोटी छोटी केली आलेत आणि या केलीचा कोका आहे. बघा, याची पण भाजी केली जाते, तुम्हाला माहीत असेलच कोकणकरांच्या इथे. तर तुम्ही बाहेर मुंबईला वगैरे तुम्ही बघत असाल विकायला बसलेले असतात हे पण. याची पण भाजी खूप सुंदर अशी लागते. नाचणी आहे, तुम्हाला बोललो ना, भातणी नाचणीच लावतात आमच्याकडे. बघा आत्ताच्या इथे नाचणी शेती आहे. वय झाडं लावण्यात आले कलमाची. कारला आहे ते का छोटे 2-3 कारले आहेत. हे बघा त्या साईडला निंबूचा झाड आहे, त्यावर निंबू आलेच नाही, आदले काढलेले आहेत. बघा कशी हिरवळ आहे. आपला मंदिर आहे, मंदिराच्या साईडला हे आता गवत कापलेलं आहे, कारण गणपतीला नाचायला वगैरे जातो रात्री आम्ही, त्यामुळे कोणाला त्रास नको व्हायला म्हणून हे गवत कापलेलं आहे. तर दिवसभर आम्ही खेळत असतो इकडेच. त्याचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. जरा 2-3 दिवस लेट होते मला, त्यामुळे नाही जरा इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना, व्हिडिओ टाकू शकत नाही आपण. बघा आमचं मंदिर आहे, पूर्ण हिरवेगार झाले पावसामुळे.
हे बघा, कोकणात पूर्वी अशी घरे असायची, आताही खूप ठिकाणी अशी घरं आहेत. ह्या घरांची मजा काही वेगळीच आहे.
तेजपत्ता आहे, चिकनमध्ये टाकतात ना, मुंबईला किती महाग भेटता तेजपत्ता. हा तेजपत्ताचा झाड आहे. इकडे आहे साया. बघा इकडे आम्ही दहीहंडीला जातो नदीमध्ये. इकडे नदी आहे, 2 नद्या लागतात आम्हाला, एक या साईडला आहे आणि एक आम्ही गणपती विसर्जन करतो ती. हे पण बाग आहे आणि आपला घर आहे जिथे गणपती बसतो. इथे पण मस्त पेरूचं झाड आहे, छोटाच पेरूचं झाड आहे, छोटे पेरू पिकतात. तिकडे मनी प्लांट, सीताफळचं झाड आहे इथे पण, आमच्या घरासमोरच आहे. वा सीताफळ आलेच नाही याच्यावरती. बघा एक छोटा आहे, बघा सीताफळचं झाड आहे. हा खावाला दाखवतो लोकांना. <laughs> हा सर्व आपल्या गावात काय काय दिसतं ते.
फायनली आलो आहे घरी. तर बघा पावसाळ्यामध्ये गाव कसं हिरवंगार झालं आहे आणि आता गणपतीत गाव तर भरलं आहे. आणि बघा गावामध्ये काय काय लावलं जातं पावसामध्ये, भेंडी वगैरे. तुमच्या गावामध्ये काय काय लावलं जातं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.